की अशा सेन्सिटिव्ह प्रकरणामध्ये जर तुम्ही कोणाशी बोलला आणि त्यांनी त्याच्यावर मुलांना काहीतरी केलं तर मग ते फार अडचणीचं ठरलं असतं. त्याच्यामुळे अशा प्रसंगामध्ये अशा व्यक्तींच्याकडून सुटका करून घेणं पोलिसांनीच करायला लागतं आणि ते पोलिसांनी कारवाई करून मुलांची सुटका केली अतिशय योग्य आहे. मी समजा मुंबईत असतो तर मी माझ्या जीवाची पर्वा सुद्धा न करता तिथे गेलो असतो आणि अवश्य बोललो असतो. परंतु फोनवर बोलताना एखादी जर चुकीची बाब त्याला वाटली असेल आणि त्यांनी मुलांना काय केलं असतं तर मग ते वेगळ्याच अनर्थ त्या ठिकाणी घडला असता.
पण तुमच्याशी बोलून मार्ग सुटू शकला असता काही त्यातनं?
नाही, मला असं काय सध्या तर मी मिनिस्टर नाही, त्याच्यामुळे माझ्याशी बोलून काय घडलं असतं असं मला वाटत नाही. आणि माझ्याशी बोलायचं असेल तर मुलांना ओलीस ठेवण्याची काहीच गरज नाही, कारण मग वेगळी प्रथा पडेल. तुम्ही कोणी ओलीस ठेवतील आणि मग तुमच्याशी बोला म्हणतील तर मग ती एक प्रथा पडून जाते. त्या प्रथा तशी चुकीची आहे. कन्सर्न जी लोक आहेत ऑफिसर्स त्यांच्याशीच त्यांनी चर्चा करायला पाहिजे होती आणि त्याला सगळ्या ऑफिसर्सशी मी ऑलरेडी मीटिंग करून दिलेली होती. त्यामुळे माझ्याशी बोलण्याचा काही प्रश्न उद्भवत नाही.